शिक्षण सप्ताह शेवटचा दिवस. पनवेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस चे दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आज शेवटच्या दिवशी शिक्षण सप्ताह अंतर्गत विद्यार्थ्यांना मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात एक क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस सर्वत्र साजरा होत आहे. सन्माननीय प्राचार्य माळी सर, उपप्राचार्य तिरमले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक Mahajan sir, Gokhale sir, Patil sir, ज्येष्ठ शिक्षक Ambare sir, Khadtar sir, Ahire sir, Pawar sir इत्यादी शिक्षक उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांना भोजनाचा आस्वाद मनमुराद घेता येत आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच काही विद्यार्थी जेवण वाढण्याचे काम करीत आहेत. अशा प्रकारे भोजनाचा कार्यक्रम उत्कृष्ट आणि आनंदात पार पडला आहे. शिक्षण सप्ताह शेवटचा दिवस. पनवेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस चे दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आज शेवटच्या दिवशी शिक्षण सप्ताह अंतर्गत विद्यार्थ्यांना मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात एक क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस सर्वत्र साजरा होत आहे. सन्माननीय प्राचार्य माळी सर, उपप्राचार्य तिरमले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक Mahajan sir, Gokhale sir, Patil sir, ज्येष्ठ शिक्षक Ambare sir, Khadtar sir, Ahire sir, Pawar sir इत्यादी शिक्षक उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांना भोजनाचा आस्वाद मनमुराद घेता येत आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच काही विद्यार्थी जेवण वाढण्याचे काम करीत आहेत. अशा प्रकारे भोजनाचा कार्यक्रम उत्कृष्ट आणि आनंदात पार पडला आहे. शिक्षण सप्ताह शेवटचा दिवस. पनवेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस चे दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आज शेवटच्या दिवशी शिक्षण सप्ताह अंतर्गत विद्यार्थ्यांना मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात एक क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस सर्वत्र साजरा होत आहे. सन्माननीय प्राचार्य माळी सर, उपप्राचार्य तिरमले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक Mahajan sir, Gokhale sir, Patil sir, ज्येष्ठ शिक्षक Ambare sir, Khadtar sir, Ahire sir, Pawar sir इत्यादी शिक्षक उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांना भोजनाचा आस्वाद मनमुराद घेता येत आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच काही विद्यार्थी जेवण वाढण्याचे काम करीत आहेत. अशा प्रकारे भोजनाचा कार्यक्रम उत्कृष्ट आणि आनंदात पार पडला आहे. शिक्षण सप्ताह शेवटचा दिवस. पनवेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस चे दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आज शेवटच्या दिवशी शिक्षण सप्ताह अंतर्गत विद्यार्थ्यांना मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात एक क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस सर्वत्र साजरा होत आहे.
सन्माननीय प्राचार्य माळी सर, उपप्राचार्य तिरमले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक Mahajan sir, Gokhale sir, Patil sir, ज्येष्ठ शिक्षक Ambare sir, Khadtar sir, Ahire sir, Pawar sir इत्यादी शिक्षक उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांना भोजनाचा आस्वाद मनमुराद घेता येत आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच काही विद्यार्थी जेवण वाढण्याचे काम करीत आहेत. अशा प्रकारे भोजनाचा कार्यक्रम उत्कृष्ट आणि आनंदात पार पडला आहे.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच, नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.